शेवपुरी, panipuri, रगडापुरी, दहीपुरी, भेळपुरी कोणतीही पुरी असू दे, आपल्याला ही चटपटीत करायची असेल तर फक्त ही एवढी कृती शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली रेसिपी तर वेदिका रेसिपीजला नक्कीच सबस्क्राईब करा. तर त्यासाठी सुरुवातीला आपण चिंच खजुराची गोड चटणी करतोय. तर त्यासाठी शंभर ग्रॅम चिंच रेषे काढून त्यातल्या बिया काढून घेतल्या. त्याच पद्धतीने खजुराचे पण देठ काढून घेतली, त्यातली बी काढून घेतले. शंभर ग्रॅम खजूर आणि शंभर ग्रॅम चिंच जेवढे पाण्यात बुडतील तेवढंसं पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला छान उकळी आली की ही चिंच खजूर त्यात घालून ठेवायची. मग गॅस बंद करून एक अर्धा एक तासासाठी किंवा तुम्ही रात्रभर ही भिजत घालून ठेवू शकता, म्हणजे ही छान अशी फुगून तयार होते. अर्ध्या तासासाठी ही मी चिंच भिजत घालून ठेवली. चला आता आपण रगडा करतोय, तर त्यासाठी इथे मी पांढरा वाटाणा रात्रभर भिजत घातलेला होता, तो मस्तपैकी भिजला आहे. त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. कुकरमध्ये हे संपूर्ण मटार घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन बटाटे कच्चेच साल काढून मोठ्या फोडी करून घालून घ्यायच्या. चवीनुसार मीठ घालून घेतलं, पाव चमचा हळद घालून घेतली, एक ते दीड ग्लास किंवा हे संपूर्ण बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि हा आपल्याला कुकर गॅसवरती ठेवून तीन ते चार शिट्ट्या चांगल्या करून घ्यायच्या. हा वाटाणा जास्त शिजत नाही तर तो जास्त वेळ घेतो शिजायला, त्यामुळे बारीक गॅसवरती हा कुकर तीन ते चार शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचा. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथं हिरवी चटणी बनवू किंवा तिखट पाणी असतं ते बनवून घेऊ. तर त्यासाठी मी एकदम रसरशीत अशी पुदिन्याची एक मूठभर पानं घेतली, दोन मुठी कोथिंबिरीची पानं घेतली, दोन्ही पण स्वच्छ धुवून मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये काढून घेतले. आता हे आपण जास्त प्रमाणात करतोय त्यामुळे मी हे प्रमाण जास्तीचं घेतलं. तीन ते चार इंच आलं घेतलं, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बर्फाचं थंडगार पाणी किंवा बर्फाचे तुकडे यात टाकले तरी चालतील, की जेणेकरून याचा रंग आहे तो हिरवागार असा टिकून राहतो. थंड पाण्याने पूर्ण बारीक पेस्ट करून झाल्यानंतर आपण एका स्टेनरमध्ये किंवा चाळणीमध्ये अशा पद्धतीनं हे चांगलं गाळून घ्यायचं किंवा डायरेक्ट हे असं जरी वापरलं तरी चालतं. फक्त ह्याच्यातलं जर असं बारीक बारीक कण असतात जिऱ्याचे, देठाचे, तर ते दाताखाली येऊ नयेत म्हणून हे आपण असं फाईन असं त्याची पेस्ट काढून घेतोय. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन लिटर इतकं जेवढं पातळ हवं असेल तेवढं पाणी मिक्स करायचं आणि हे एकदा हलवून बघायचं दाटसर किती आहे किंवा अजून पाणी हवं असेल तर पाणी कितीही वाढवू शकता ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता पावडर मसाले घालून घेऊयात. तर त्यासाठी मी दोन चमचा इथे चाट मसाला घातला, दोन चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली, एक चमचा धणा पावडर घालून घेतली आणि एक चमचा हिंग घालून घेतलं. हिंगनी तर खूप छान चव येते. आणि सर्व हलवून मिक्स करून परत एकदा ह्याच्यामध्ये बुंदी घालून घेतली आणि दोन चमचे panipuri मसाला घालून घेतला. तो व्हिडिओ इथे स्किप झाला, तो पण नक्की घाला, त्यामुळे टेस्ट panipuri च्या या पाण्याला खूप छान येते. अशा पद्धतीने हे आपलं panipuri साठीचं तिखट पाणी तयार झालं. चला आता हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करायला ठेवूया. आता आपण इथे बघू शकता चिंच आणि खजूर खूप छान असे फुगलेले आहेत. मस्त अशी चिंच खजूर भिजलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि परत त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि जर का माझी ही तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली तर नक्कीच माझ्या Vedika's recipe चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एकतर लाईक करा, बेल बटन प्रेस करा. मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेतल्यानंतर परत चाळणीमध्ये ती छान अशी गाळून घ्यायची. तुमच्याकडे जर स्टेनर असेल तर त्या साहाय्याने पण हे छान असं गाळून घ्या. इकडे माझ्याकडे पिठाची चाळण होती त्यामुळे मी दोन्हीला पण हीच चाळण वापरली आणि ही चाळल्यानंतर बघा एवढा चोथा त्याचा शिल्लक राहतो आणि हे दाटसर असं पल्प आपला चिंच खजुराचा तयार झाला. आता हा पल्प आपण एका पॅनमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण परत थोडंसं विसळून पाणी घालून घेऊयात. आधीच हा पल्प दाटसर आहे त्यामुळे थोडंसं ह्याला पातळ केलं, कारण गूळ टाकून आपल्याला हा परत शिजवावा लागतो. तर त्यामध्ये पाणी घातल्यानंतर इथे अंदाजे माझा चारशे ग्रॅम इतका गूळ लागला. आपल्याकडे शंभर ग्रॅम चिंच आणि शंभर ग्रॅम खजूर होते. बी काढल्यानंतर त्यानंतर मी इथे जिऱ्याची पावडर घातली, थोडंसं मीठ घातलं. छान असं हे पंधरा मिनिटासाठी बारीक गॅसवरती उकळायला दिलं. शिजवल्यानंतर ह्याचा छान कलर पण येतो आणि चिंच ग खजुराच्या चटणीला छान अशी टेस्ट पण येते. पंधरा मिनिटानंतर एक अर्धा चमचा मिरची पावडर घालून घेतली. परत ही व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करून ही गार करायला ठेवून दिली. सुरुवातीला ही चटणी आपल्याला अशी पातळ दिसते, परंतु थंड झाल्यानंतर ही थोडी दाटसर होते. तुम्हाला जेवढी हवी असेल पातळ दाट त्यानुसार ह्याच्यामधलं जे प्रमाण असतं पाण्याचं ते कमी जास्त करून घ्या. तर एकीकडे आपला कुकर पण गार झालेला आहे. इथे बघू शकता रगड्यासाठीचा वाटाणा आणि बटाटा छान शिजलेला आहे. तो आता पावभाजीच्या स्मॅशरने छान असा स्मॅश करून घ्यायचा. काही काही ठिकाणी ठेल्यावरती याच्यामध्येच असंच डायरेक्ट रगडा वापरला जातो, परंतु आपण या रगड्याला छान असा तडका देणार होतो. म्हणजे आपण जे शेवपुरी वगैरे बनवतो त्याला छान असं टेस्ट येते. अजून इथे थोडंसं पाणी घालून मी परत हे थोडं उकळायला ठेवून दिलं. तर असा जर वापरायचा तुम्हाला रगडा तर तुम्ही असा देखील वापरू शकता. चला तर मग आपण ह्या रगड्याला परत एक छान असा तडका देऊन घेऊया. तडका देण्यासाठी पण जास्त काही जिन्नस लागत नाहीत. गॅसवरती छान असा पॅन गरम करून घेतला, तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलं.
तेल गरम झालं की थोडी जिऱ्याची फोडणी दिली, मग परत हिंग घालून थोडंसं फोडणीला दिलं. जिरे चांगले तेलामध्ये फुलले गेले की मग त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा घालून घेतला. कांदा भाजून घ्यायचा. परत तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये टोमॅटो पण तुम्ही घालू शकता, परंतु आपण इथे टोमॅटो नाही वापरत आहे. कांदा छान असा दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण आलं आणि लसणाची बारीक पेस्ट घालून घेतली, ती पण अर्धा ते एक मिनटासाठी लसणाचा कच्चेपणा जाईल इतपत कांद्यावर परतून घेतली. त्यानंतर आपण परत पाव चमचा हळद, चवीनुसार आपल्याला मिरची पावडर एकदा व्यवस्थित फोडणीत घालून मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण धना पावडर दोन चमचे इतकी घालून घ्यायची, ती पण फोडणीमध्ये छान अशी परतून घ्यायची. आता हे पावडर मसाले घातल्यानंतर करपलं जातं, त्यामुळे आपण लगेच रगडा केलेला आहे तो ह्या फोडणीत घालून घ्यायचा. एकदम जसं ठेल्यावरती मिळती panipuri तसं वास असतो तिथे, घमघमाट असतो panipuri चा, तर तशा पद्धतीचा वास इथे येऊ लागलाय. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही ह्या रगड्यापासून, तिखट पाण्यापासून, गोड चटणीपासून मस्त असं भेळपुरी, शेवपुरी, panipuri काहीही बनवून तुमच्या आवडीनुसार करून कधीही खाऊ शकता. हे छान उकळल्यानंतर परत वरून थोडासा मी गरम मसाला अर्धा चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. छान उकळल्यानंतर गॅस बंद करून टाकला, रगडा तयार झाला. आता आपण वरती जे गोड दही वापरलं जातं ते करतोय, तर त्यासाठी मी एक कपभर दही घेतलं, चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ आणि थोडी एक चमचाभर साखर घालून घेतली. रवीने असं फेटून घ्यायचं किंवा बीटर असेल तर बीटरने पण फेटलं तरी चालेल. एकदम सिल्की आणि फाईन असं हे दहीचं मिश्रण तयार झालं पाहिजे. थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी चेक करायची, म्हणजे हे कसं आहे ना, रगडापुरी शेवपुरीवर एकदम एकसारखं स्प्रेड करता येईल अशा पद्धतीने ही दही पण फेटून तयार झाली. आता अशी ही दही पण थंड करायला फ्रीजमध्ये ठेवायची. आता चला आपण काय काय बनवतो याचे पदार्थ बघूयात. तर इथं मी बाहेरूनच हे panipuri च्या पुऱ्या आणलेल्या होत्या. पुऱ्या ह्या जवळपास अडीचशे पुऱ्या असतील आणि असं मनसोक्त खायला भेटतं बरं का जर तुम्ही घरात केलात तर. तर अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा ऑर्डर आली घरातूनच की चल मम्मी आज रगडा चाट करू, तर मी एका डिशमध्ये रगडा घेतला, त्याच्यावरती या panipuri च्या पुऱ्या होत्या त्या सर्व फोडून घेतल्या. ह्या पुऱ्यांच्या ऐवजी जर तुम्ही पापडी केली घरात मैद्याची आणि ती वापरली तर पापडी चाट पण होऊन जातो, परंतु आपल्याला असं फास्ट करायचं असेल तर ह्या पुऱ्याच फोडून त्याच्यावरती वापरायच्या. बऱ्या दहा बारा पुऱ्या फोडून घेतल्या, त्याच्यावर परत थोडासा रगडा घालून घ्यायचा. मग त्यावर आपण तिखट पाणी भरपूर घालून घ्यायचं, कारण हे जास्त करून पाणी जास्त असतं याच्यामध्ये. त्याच्यावरतीच आपण चिंच खजुराची चटणी घालून घ्यायची. आपल्या चवीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करत राहायचं. त्यानंतर आपण याच्यावरती फेटलेलं गोडसर दही होतं ते प घालून घ्यायचं. परत वरतून थोडा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मिरची पावडर थोडीशी वरतून भुरभुरवायची आणि चाट मसाला असतो तो पण थोडासा वरून नक्कीच घालायचा, त्यामुळे तर अजून टेस्ट छान येते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चला वरून बारीक शेव घाला आणि तयार झाला मस्त असा हा रगडा चाट. नक्की टेस्ट करून बघा, नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडणार. आता बघूयात panipuri बनवून. चला पुऱ्या पटपट पटपट फोडून घ्यायचं, घरातल्या सगळ्यांना बसवायचं आहे अशा पुऱ्या फोडायला. आणि त्याच्यामध्ये आपण केलेला रगडा आहे तो घट्ट रगडा असेल तो चमच्याने थोडा थोडा भरून घ्यायचा. रगडा panipuri आणि आलूवाली panipuri पण असे दोन पद्धतीचे panipuri तरी आमच्या इथे मिळतात. त्यापैकी आज आपण ही रगडावाली panipuri ट्राय केली. रगडा केल्यामुळे आपल्याला चाट पण करता येतो, शेवपुरी, दहीपुरी सगळे पदार्थ करता येतात. अशा पद्धतीने थोडा थोडा रगडा घातल्यावर वरून कांदा कोथिंबीर घालायचा आणि हे आपलं तिखट पाणी आणि केलेलं चिंच खजुराचं गोड पाणी आवडीनुसार वरून खायला घ्यायचं. आणि मनसोक्त अशी ही panipuri, भेळपुरी, रगडापुरी चाट खाऊन घ्यायचं. आवडली रेसिपी तर नक्की वेदिका चॅनल रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. एवढा मोठा छान व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. चला असंच परत एक नवीन रेसिपी घेऊन भेटू नवीन व्हिडिओमध्ये.